श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. 17 जानेवारी 2025ला संकष्टी चतुर्थी आहे. वार शुक्रवार आहे. इंग्रजी नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे. प्रत्येक चतुर्थीला प्रत्येक भक्त उपासना करत असतात, त्याचबरोबर गणपती बाप्पांची सेवा करत असतात. चतुर्थी म्हटलं की गणेश भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. काही लोक सेवा करत असतात तर काही लोक उपासना करत असतात. आपल्याला चतुर्थीच्या दिवशी काय सेवा करायची आहे? 12 चतुर्थी तुम्ही जर बघा तुमच्या घरात हा उपाय केला तर ते कुठला आहे तेच आपण आज बघणार आहोत. शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे. चतुर्थी म्हटलं की बघा गणपती बाप्पांची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. त्यांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. रोज आपण गणपती बाप्पांना बघा फक्त अंघोळ घालत असतो, पाणी नुसतं ओतत असतो. तर चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पांची मूर्तीवर आपल्याला विधिवत आपल्याला बघा पंचामृताने किंवा षोडोपचाराने पूजा, तर पंचोपचाराने आपल्याला पूजा करायची असते. तर गणपती बाप्पांची आपल्याला पूजा आवर्जून करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर बघा गणपती बाप्पांची मूर्ती सगळ्यांकडेच असेलच, तर आपल्याला ती मूर्ती तामणात घ्यायची आहे आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही पंचामृताने करा किंवा बघा दुधाने करा किंवा साध्या पाण्याने जरी तुम्ही केला तरी काही हरकत नाही. तर अभिषेक करताना बघा तुम्हाला 11 वेळा अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. तर बघा अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. तर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती बोलायचं आहे. तर ज्यांना एक वेळा अथर्वशीर्ष पठण करायचं आहे तरी चालेल. तर बघा तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. ते झाल्यावर तुम्हाला बघा तामणातून ते मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांना बघा त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना बघा आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा हातात घेऊन बघा आईने मुलांसाठी ही सेवा करू शकता. तर काय करायचं आहे, 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष. तर बघा मुलांना गणपती अथर्वशीर्ष बोलायला सुरुवात करा. तर गणपती स्तोत्रम हे पण बघा स्तोत्रम मुलांकडून बघा रोज तुम्ही रोज ऐकायला लावायचं, पठण करायचं, तर मुलांचंसुद्धा बघा ते पठण होईल. तर प्रत्येक मुलांनी गणपती बाप्पांची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बघा बुद्धिदायक आहेत. जी मुलं बघा प्रामाणिकपणे अभ्यास करतात ना त्यांच्यावर गणपती बाप्पांची कृपा असतेच. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळी कधी पण बघा मुलांना गणपती बाप्पांच्या समोर बसवायचं आहे, त्यांच्या हातात दुर्वा द्यायच्या आहेत. तुम्ही बघा गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणणार असाल तरी चालेल किंवा बघा एक वेळा म्हणा, पण गणपती स्तोत्रम 11 वेळा पठण करा. तर दुर्वा मुलांच्या हातात बघा दुर्वा द्यायच्या आहेत.
तर मुलं दुसरीकडे शिकायला आहेत, तर बघा तुम्ही ही सेवा करू शकता, आईनी ही सेवा करू शकता. अथर्वशीर्ष तर गणपती स्तोत्रम, ऋणनाशक स्तोत्रम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. प्रार्थना करा आणि ते दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. तर आयुष्यात कधीही बघा दुःख संकट येऊ नये म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची आराधना करायची असते. नक्कीच बघा त्यांची कृपा आपल्यावर असल्यामुळे सगळं मंगल कार्य पार पडत असतं. त्याचबरोबर बघा तुम्हाला मंत्र सांगणार आहे ते पण तुम्हाला पठण करायचं आहे. तर बघा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा, अतिशय सुंदर प्रभावी सेवा आहे. तर 120 दिवसाची बऱ्याच बघा स्वामी भक्तांनी त्यांची झालेली आहे, अनुभव आलेला आहे. काही लोकांची बघा ही सेवा चालू आहे. तर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही बघा येणाऱ्या म्हणजे परवा तुम्हाला येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही सेवा करू शकता. तर 120 दिवसाची ही सेवा आहे. तर 121 वेळा तुम्हाला बघा हा मंत्र जप करायचा आहे. तर सुरुवातीला पहिल्या दिवशी बघा काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना काय घेऊन जायचं आहे, तर बघा तुम्हाला जाताना नारळ आणि डाळिंब, दुर्वा, तर फूल, 2 जोडपान घेऊन जायचं आहे, सुपारी, दक्षिणा घेऊन जायची आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हे सगळं बघा अर्पण करायचं आहे. मनातली बघा इच्छा सांगायची आहे. आणि बघा तुमची 120 दिवस सेवा करणार आहे. तर मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर आपल्याला बघा त्या 4-5 दिवस आपल्याला सेवा थांबवायची आहे आणि परत तुम्हाला सेवा कंटिन्यू करायची आहे. तर बघा पहिल्या दिवशी मंत्र मंदिरात जप करावा आणि बाकीच्या वेळेस बघा तुम्ही परत दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला बघा तुमच्या घरातच तो मंत्र जप करायचा आहे. तर बघा संध्याकाळी 12 चतुर्थी देवघरासमोर किंवा गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला बघा एक खोबरं, छोटीशी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. वाटी म्हणजे तुकडा घ्यायचा आहे आणि बघा कापूर घ्यायचा आहे आणि कापूर जळवायचा आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरात जे काही संकट आहेत, विघ्न आहेत ते अर्थात बघा गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, तर ते प्रत्येकाचे विघ्न आहेत, संकट आहेत ते दूर करत असतात. आता बघा काही संकट असतील, त्रास असेल, तर आता काही तुम्हाला अडचणी असेल, तुम्ही काही अडचणीत असाल तरी बघा तुम्ही ही सेवा करू शकता. जोपर्यंत तो कापूर जळत नाही तोपर्यंत त्या मंत्राचा बघा जप करायचा आहे. नंतर कापूर जळून झाल्यावर ते खोबरं आहे ना, तर ते दुसऱ्या दिवशी बघा आपल्याला निर्मलात तुम्ही टाकू शकता. सेवा ही कोणीही करू शकतो. तर मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर ही सेवा करता येणार नाही. जर चतुर्थीला गणपती बाप्पांची बघा विधिवत पूजा करावी. ज्यांना काही शक्य होत नाही तर बाहेर जाणं बघा बाहेर जावं लागतं, जॉबला जातात, तर ओम गणगणपते नमः तर गणपती बाप्पांची बघा आराधना करू शकता 120 दिवस. ज्यांना बघा 120 दिवस ही सेवा करणं होत नाही तर प्रत्येक चतुर्थीला तुम्ही एक वेळा तरी बघा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशक कृपा करा या मंत्राचा तुम्ही बघा दररोज जप केला तर अतिशय उत्तमच आहे.
जर चतुर्थीला एक माळ केली तरी पण बघा तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तर गणपती बाप्पाने खूप काही द्यावं, कुठल्याही बघा देवाने, गुरूंनी, आपल्या कुलदेवींनी तरी ही सेवा करत असताना तेव्हा बघा आपल्याला खूप छान वाटत असतं, मन शांती मिळत असते, सकारात्मकता वाटते. बघा आलेल्या संकटांना खूप काही शक्ती मिळत असते. तर आलेले संकट दुःखाला मार्ग काढू शकतो. तर काही द्यावं आणि परत बघा देवाने आपल्याकडे पाठ फिरवावी असं कोणालाच वाटत नाही. तर याच्यासाठी बघा धन्यवाद आणि आयुष्यात जे काही घडणार आहे त्याच्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.